कोल्हापुरामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची संततधार सुरू आहे. आज काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर ओसरलाय. तथापि पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे ग्रामीण भागातले काही रस्ते अजूनही बंद आहेत. काही ठिकाणी नद्या, ओढे आणि नाले या पा यांच्या पात्राबाहेर पाणी आलंय आणि त्यामुळे सध्या जिल्ह्यामध्ये एकंदर एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अलमट्टी धरणातून दोन लाख पन्नास हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता जिल्हा प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. सांगली जिल्ह्यातही सततच्या पावसामुळे कृष्णा नदीनं इशाऱ्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे आवश्यकतेनुसार कोयना आणि वाय आणि वारणा धरणांमधून विसर्ग सुरू आहे. पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी वाढतीये. औदुंबर इथलं दत्त मंदिर पाण्याखाली गेलंय, तर कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत असल्यानं महानगरपालिका क्षेत्रातील सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट इथल्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनानं एन डी आर एफच्या चमूला तैनात करण्यात आलंय. या चमूनं कर्नाळ रोड आणि आयर्विन पुलाची पाहणी केली आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्ह्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेत नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
विशेषतः धरणांच्या इंजिनियर्सचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन सुरू आहे, अलमट्टीशी कोऑर्डिनेशन सुरू आहे. त्यामुळे जेवढं सोडावं लागेल तेवढंच पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांची सगळी काळजी N D R F, S D R F सगळ्यांना अलर्ट केलं आहे. पण नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे.
पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे भिडे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. खडकवासला धरणातून आज अडतीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुणे शहरातून वाहणाऱ्या मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या बोपखेल, जुनी सांगवी आणि इतर परिसरातल्या नदीकाठच्या परिसरातल्या नागरिकांना खबरदारीचा उपाय म्हणून जवळच्या महानगरपालिकेच्या शाळेत हलवण्यात आले. यामध्ये चौतीस जणांचा समावेश आहे. या सर्व नागरिकांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी विचारपूस केली आणि नागरिकांची योग्य ती व्यवस्था करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. सातारा जिल्ह्यातही संततधार सुरूच आहे. कोयना, धोम, बलकवडी, उरमोडी, तारळी, कनेर आणि वीर या धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा आणि कोयना या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यात.